सरोवर शिक्षण मंडळात संस्थापक स्वर्गीय हाजी मुनिरुद्दीन मुल्ला इमामसो यांची जयंती साजरी. सरोवर शिक्षणाच्या सर्व माध्यमाच्या वतीने संस्थेचे संस्थापक स्वर्गीय हाजी मुनिरुद्दीन इमामसो मुल्ला यांची जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास अध्यक्ष हाजी मुनिरुद्दीन पट्टेकर हे लाभले. अध्यक्षस्थानीवरून बोलत असताना ते म्हणाले की, जो लवकर झोपे, लवकर उठे, त्यास आरोग्य लाभे, तोच आयुष्य घडवेल. प्रमुख पाहुणे म्हणून हाफिज आरिफ हे लाभले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष फारुख आकवाटे यांनी केले. प्रास्ताविकेतून ते म्हणाले की, कष्ट, धैर्य, विश्वास या जोरावर स्वर्गीय हाजी मुनिरुद्दीन मुल्ला यांनी रोपट्याचे वटवृक्षारोपामध्ये रूपांतर केले. मार्गदर्शन करताना संस्थेचे सचिव मोहम्मद सरवर मुल्ला म्हणाले की, जनाब सरांनी चालू केलेले ज्ञानाचे काम चालू असेच पुढे चालू. विद्या चौगुले मॅडमनी आपल्या कवितेतून सरांची कीर्ती गायली. तसेच शबाना नदाफ मॅडम यांनी ही आपले मनोगत मांडले. स्वर्गीय हाजी मुनिरुद्दीन मुल्ला यांच्या पुण्यतिथीनिमित्त घेण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, निबंध स्पर्धा, स्वरचित कविता गायन, निबंध स्पर्धा यामध्ये क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात आली. तसेच या कार्यक्रमास गरीब नवाज रिलीफ फाउंडेशन यांच्यातर्फे वृक्षारोपणही करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती अहमद रजा मेमन, कयूम नरवाडे, संस्थेचे सचिव हाजी हारून रशीद मुल्ला, रुखसाना आकविटे, ताहिर मुल्ला आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्विनी पाटील, स्वागत अकबर भालदार सर तसेच आभार मुस्ताक मुल्ला यांनी मानले. कार्यक्रमाचे नियोजन मुख्याध्यापक नसीम पिराजदे, आसमा नदाफ यांनी केले होते. Bureau report, P K news, Sangli.